नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज परत तोच विषय dnyanraddha, आणि dnyanraddha विषय मांडताना अंगाला काटा येऊ लागला, कारण की ज्या पद्धतीची अवस्था आणि ज्या पद्धतीच्या प्रतारणा या dnyanraddhaच्या संदर्भात झाल्या आणि ज्या परिस्थितीत आज dnyanraddha सापडलेली आहे, त्या dnyanraddhaचे विवेचन करताना सुद्धा विचार करणं गरजेचं पडत आहे. कारण ज्या गोष्टीचं आपण समर्थन करतोय, ज्या गोष्टीवर आपण मांडतोय, आपण त्या गोष्टींना समाजासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्या आणताना ज्या पद्धतीची साथ हवी, ज्या पद्धतीची परिस्थिती हवी, आज ती परिस्थिती ठेवीदारांमध्ये राहिलेली नाही. कारण ठेवीदार हा भ्रमनिरास झालेला आहे असं एकूण सगळ्या गोष्टींची चर्चा करत असताना लक्षात येतं. आज योगायोगाने असेच एक ठेवीदार आणि जुने सातत्याने माझ्यासोबत संपर्कात राहणारे ठेवीदार आज मला भेटले आणि ते ठेवीदारांच्या सोबत थोडासा मनमोकळ्या पद्धतीने बोलण्याचा अनुभव आज मला मिळाला. जेव्हा मी त्या माझ्या काल केलेल्या व्हिडिओच्या संदर्भात त्यांनी मला ज्या पद्धतीनं विचारणा केली की खऱ्या अर्थानं हे सत्य आहे का की 30-40 लाख रुपये वसुली झाली आणि सोनं तारणाच्या माध्यमातून हे वसुली करण्यात आली. मी म्हणलं हो, हे सगळं खरं आहे आणि याच्यावर आता खऱ्या अर्थानं काम होतंय, मला साहेब विश्वास नाही. आता हा विश्वास नाही हा विषय जर मांडला तर अंगाला काटा येतो आणि ते वास्तविक सत्य आहे त्यांच्या बोलण्यात. पण प्रशासनीय दरबार जे काही आकडे आलेले ते आकडे मी तुमच्यासमोर मांडलेले, पण त्यांना जो विश्वास नाहीये तो विश्वास याचा नाहीये की आमचे पैसे आमच्या पद्धतीनं आम्हाला मिळवता येतील का. कारण त्यांनी ज्या पद्धतीची खंत व्यक्त केली की ज्या पद्धतीने त्यांनी स्वतःची अनुभव कथन केली, तर त्या पद्धतीत ती गोष्ट मला अशा पद्धतीने वाटली की खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीचा सुरुवातीचा काळ जो ठेवीदारांचा संघर्षाचा काळ होता, ठेवीदार पूर्णपणे जागरूक पद्धतीनं dnyanraddhaच्या एक ना एक गोष्टीवर लक्ष टिपून होता. तर आजची सध्याची परिस्थिती काय आहे, तर ठेवीदार हा फक्त बघ्याची भूमिका घेतोय. कोणी करतंय का, कोणी बघतंय का, कोणी आणून देतंय का, या भूमिकेत आहे. मग या अशा भूमिका असल्यावर आपल्या आंदोलनाला बळ येणार कुठून आणि प्रशासनाला काम करायला भाग पाडणार कुठून, सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना. कारण की मागच्या काळात जर आपण थोडासा सिंहावलोकन केलं तर या ठेवीदारांच्या समोर 3 विषय होते. 3 SPचा कार्यकाल आम्ही पाहिलेला आहे, 3 कलेक्टर आमच्या समोर या बीड जिल्ह्याचा पदभार स्वीकारून बदल्या झालेल्या आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील तर आज dnyanraddhaची परिस्थिती जैसे थे वैसी तशीच आहे. व्यावसायिकांनी चार्ज घेतलाय, व्यावसायिकांचे चार्ज घेऊन त्यांनी सोने तारण कर्ज जरी वसुली सुरू केली असेल, पण वास्तविकता आज खऱ्या अर्थानं त्या MPID प्रस्तावाची आहे.
कारण MPID प्रस्तावाच्या माध्यमातून शासनाकडं पहिल्या ज्या 80 प्रॉपर्टीजवर जी काही शासनाची प्रस्ताव मंजूर झालेला आहे त्या 80 प्रॉपर्टी पुरताच प्रस्ताव आजही शासनाच्या दरबारात आहे. प्रशासकांनी त्या 80च प्रॉपर्टीवर आपले बोजे नोंद झालेले आहेत. त्याच्या पुढच्या 200 म्हणजे एकूण 283 प्रॉपर्टीज या dnyanraddhaच्या त्या सुरेश कुटे आणि त्यांच्या या सापडण्यात या ठेवीदारांना यश आलेलं आहे. आणि त्या सगळ्या त्याच्यातल्या 204 प्रॉपर्टीची माहिती ही स्वतः ते शिंदे नावाचे जे शिक्षक आहेत त्यांनी SP ऑफिसमध्ये आमच्यासोबत नेऊन त्या SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना, औत्साहिक साहेबांना याच्या प्रती देऊन, परंतु या प्रतीला फक्त आम्ही इन्वर्ट केलंय, त्याच्या पुढच्या प्रस्तावात काय झालं याची अजूनही आम्हाला भूमिका कळालेली नाहीये. खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना खऱ्या अर्थानं आपण ज्या पद्धतीचा लढा देतोय तो लढा फक्त आवाज करतोय, फलितावर जात नाही. आणि फलितावर जाणं हे कोणत्याही लढाईची खरी कसोटी असते. आज ज्या पद्धतीनं आंदोलनाची भूमिका घेतली जाते आणि 14 ऑगस्टला एक संभाजीनगरला एक आंदोलन करण्यात येणार आहे अशी बातमी कळाली. खऱ्या अर्थानं ही जी बातमी आहे ती बातमी योग्य पद्धतीनं व्हावी, कारण आत्मदहन किंवा सामूहिक आत्महत्या हा विषय पटलावर कोणत्याही पटलावर मान्य करणारा नाही. कारण तुम्ही जरी या पद्धतीनं जर निवेदन देत असाल या पद्धतीनं, कारण की आंदोलनाचे टप्पे आहेत ना हो. आंदोलनाचे टप्पे करताना तुम्ही शासनाच्या संदर्भातून वाटाघाटी करा, शासनाच्या पटलावर या संदर्भातल्या काय काय घटना कशा पद्धतीने घडलेल्या आहेत याची स्क्रुटनी करा. पण डायरेक्ट या पद्धतीचं तुम्ही जे पाऊल उचलताय आणि ज्या पद्धतीच्या घोषणा देतायत, या ज्या घोषणा करतायत त्या घोषणा योग्य नाहीत. कारण समीकरणं, कायद्याची समीकरणं सगळ्या सगळ्या गोष्टीची मान्यता देतील जी संविधानाच्या दायऱ्यात आहे, जी वास्तविकतेच्या पटलावर आहे. अशा पद्धतीने आडमुठे धोरणं घेऊन आणि आडमुठेपणा करून जर एखादं आंदोलन जर पेटवत असाल तर ते कायद्याच्या दृष्टीनेही योग्य नाही आणि ठेवीदारांच्या आरोग्यालाही चांगल्या पद्धतीने नाही. आज जितक्या पद्धतीनं तुम्हाला सनदशील मार्ग नाही जेवढे आंदोलनं करता येतील ते आंदोलनं केलेच पाहिजेत. परंतु अशा पद्धतीने विकोपाला जाणारे जर आंदोलनं तुम्ही डोक्यात घेऊन खऱ्या अर्थानं या आंदोलनाची दिशा भटकवण्याची प्रयत्न आहेत की काय, असाच प्रश्न तयार होतो. कारण विषय असतो तो ठेवीदारांच्या हिताचा.
आज ठेवीदार ज्या पद्धतीनं मार्गक्रमण करतोय आणि ठेवीदार आपल्या स्वतःच्या परिस्थितीच्या कसल्याही पद्धतीची पॉझिटिव्हनेस या ठेवीदारांमध्ये राहिलेला नाही, ही सकारात्मकता दिसत नाही. मग ही सकारात्मकता येण्यासाठी या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सगळ्या ठेवीदारांना म्हणजे 6 लाख ठेवीदारांना आव्हान करतोय मी आज. 6 लाख, मी कोणाला नेत्यांना किंवा कोणत्या कार्यकर्त्यांना आव्हान करत नाही, या 6 लाख ठेवीदारांना आंदोलन करतोय. या 6 लाख ठेवीदारांनी आता ज्या पद्धतीची परिस्थिती सध्या या प्रशासनाने करून ठेवली आहे ना, तर ह्यालाच निपटण्यासाठी आपल्या प्रत्येक क्षेत्र म्हणजे ज्या ज्या विधानसभेमध्ये तुम्ही ठेवीदार आहात त्या विधानसभेच्या आमदारांच्या माध्यमातून हे विषय मांडा. त्यांना या गोष्टीसाठी एक स्वतंत्र माणूस कामाला लावण्यासाठी आग्रह धरा. जो माणूस या संदर्भातून आपल्याला नेहमी आपल्या पद्धतीने अपडेट देत नाही, कारण आपण निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत, आपण त्यांना निर्वाचित केलंय. आणि जर हे निर्वाचित केलेले आमदार जर आमच्या कामाला येत नसतील, आमच्या प्रश्नाला पुढे येत नसतील, तर मग या सगळ्या लोकप्रतिनिधीचा फायदा काय? वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीच्या परिस्थिती आज आमच्यावर ओढावल्या आहेत, ज्या पद्धतीने ही परिस्थिती निर्माण झाली, ती परिस्थिती ही जरी सुरेश कुटेने आणली तर त्याच्यात शासनाचा म्हणजे प्रशासनाचाही खूप मोठा हात आहे. कारण की ज्या पद्धतीच्या दुकानं तुम्ही मांडायच्या परवानग्या देता, ज्या पद्धतीची कसल्याही पद्धतीच्या स्क्रुटन्या आजपर्यंत ह्याच्यावर का केल्या नाहीत, हाही प्रश्न प्रशासनाला विचारणं गरजेचं आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी जर आपल्याला आपल्या फलितामध्ये करायची असतील तर ते संभाजीनगरचं आंदोलन करण्यापेक्षा या सगळ्या लोकप्रतिनिधी, सगळ्या आमदार खासदारांपर्यंत आपला विषय प्रामुख्याने नेऊन याच्या संदर्भात काय काय उपाययोजना होत आहेत, ते आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपण निवडून दिलेले एक प्रतिनिधी आहेत, त्यामुळं त्यांच्याकडून या सगळ्या गोष्टी आणि त्यांना विचारण्याचा अधिकार आहे, कारण की संविधानानं त्यांची नियुक्ती यासाठीच केलेली आहे आपले प्रतिनिधी म्हणून. त्यामुळं या सगळ्या गोष्टीची जी काही विषय आहेत त्या आमदारांना आपण जर या संदर्भातला आग्रह धरला आणि या आग्रहातून जर या पद्धतीची फलित आली तर 100% या संदर्भातून चांगले मार्ग निघू शकतील. पण असे काहीतरी घातक विषय करून, घातक विचार करून आणि जर एखादं आंदोलन पेटवायचा प्रयत्न केला तर ते सनदशीरही नसेल आणि ते संविधानाच्या चौकटीतही बसणार नसेल. त्यामुळं जे तुमच्या हातात आहे, जे योग्य आहे, ते पॉझिटिव्ह आहे, ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. 100% तुम्हाला या प्रतिसाद मिळेल, कारण की आपल्या मताची गरज प्रत्येकाला आहे.
कारण की आपलं एक मत, आपण फक्त एकच मत नाही आहे, आपल्यासोबत आपला परिवार आहे, आपल्या आप्तस्वकीय आहेत. त्यामुळं आपली गरज प्रत्येक जनप्रतिनिधीला आहे. त्यामुळं हे अशा वेगळ्या मार्गाला न जाता जर या पद्धतीनं आंदोलनं केली, या पद्धतीचं मार्गक्रमण केलं तर 100% यश चांगल्या पद्धतीने संपादन होईल आणि खऱ्या अर्थानं जी समाजामध्ये झालेली आपली आज उपेक्षा आहे, प्रतारणा आहे, ती योग्य पद्धतीने समाज पटलावर येईल. कारण की आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी जेव्हा या गोष्टीची आग्रह धरला, या पद्धती प्रश्नाला लावून धरलं तर 100% याच्यातून मिळणारं फलित ही योग्यच असेल. यासाठी कार्यशील व्हा, प्रयत्नशील व्हा आणि 6 लाखच्या 6 लाख ठेवीदारांनी खऱ्या अर्थानं आता कंबर कसून कामाला लागा, हीच विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. आपल्याला हा विषय कसा वाटला आणि याबद्दल आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.